शहरातील महत्त्वाचा गणपती तो म्हणजे मार्केटचा राजा. अडतीस वर्ष झाले त्या मंडळाला. मंडळाचे पदाधिकारी आहेत. काय वैशिष्ट्य काय आपल्या मंडळाचं?
मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा गणपती नवसाला खूप पावणार आहे. आपण एखादं मन नवस किंवा एखादी आपण गोष्ट इच्छा आपण मागितली, हा श्रद्धेचा भाग येतो, हा अंधश्रद्धेचा विषय नाही आहे. एक श्रद्धेच्या विषयानंतर बघायला गेलं तर गणपती हा आमचा नवसाला पावणार आहे.
नाही. अं, मूर्तीचं वैशिष्ट्य काय, डेकोरेशनचं यावेळचं वैशिष्ट्य काय?
मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे मूर्ती आम्ही कोल्हापूरहून आ- आणतो दरवर्षी. अ, मूर्तीची सर्वसाधारण फूट अकरा ते बारा फुटापर्यंत मूर्ती असते.
बारा फुटाची.
बारा फूट.
अं, या वर्षी कोणती प्रतिकृती आहे मूर्तीची?
लालबागचा राजा. लाल हा तोच तोच तोच.
लालबागचा राजा दरवर्षी तोच असतो. आता ही जी डेकोरेशन केलं हे कशाचं काय नक्की आहे?
एक अ, मंदिरागत आपलं स्टॅच्यू
पारंपरिक मंदिरात
केलेलं आहे.
केलेलं.
साहेब, खूप छान मूर्ती आणि लालबाग म्हणजे अत्यंत छान वाटते ते.
हा मार्केट हा मन प्रसन्न होण्यासाठी भक्तांचं हे तुम्हाला गर्दी दिसतच असेल की श्रद्धा वाढत चाललेली आहे.
हा, अं, किती अडतीस वर्ष आले.
हा अडतीस वर्ष मंडळाला पूर्ण झालेले आहे.
आता मार्केटचा राजा म्हणजे मार्केटचे सगळे व्यापारी असतात का?
हा मार्केटचा राजा, इथले व्यापारी मंडळ, इथले जराशे ठराविक आपले मित्रमंडळ आहेत, त्यांच्या ह्याच्यातून संपन्न झालेली मूर्ती आहे.
तुम्ही सगळे किती जण असता तुम्ही सगळे?
आम्ही मंडळातले कार्यकर्ते आहेत भरपूर, सत्तर ऐंशी जणांचे.
आणि आता उद्याची मिरवणूक कशी?
मिरवणूक उद्या एक वाजता चालू आहे पारंपरिक.
पारंपरिक पारंपरिक बँड बँड आणि याच्या स्वरूपात आहे.
बँड आणि पारंपरिक.
गुलालाचे उधळण नाही आहे, गुलालाचे उधळण.
अत्यंत चांगल्या पद्धतीनं खरं तर अ, विलोभनीय अशी ही जी मूर्ती आहे ही मूर्ती पाहायला मिळते आणि कराड शहरातील अ, मानाचा असलेला हा मार्केटचा राजा अ, आणि या मार्केटचा राजा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.